नमस्कार मैत्रिणी, शारदीय नवरात्रानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहेत. घटस्थापनेत लागणाऱ्या वस्तूंची संपूर्ण यादी व त्या वस्तू कोणत्या व त्या वस्तू व त्या वस्तूंचे महत्त्व काय आहे याची माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर नवरात्रात आपण घटस्थापना करताना प्रत्येक वस्तू आपल्याला कोणती लागणार आहे त्या वस्तूंची संपूर्ण यादी आणि कोणत्या वस्तू आणि त्या का वापरायच्या आणि त्या वस्तूंचे महत्त्व काय आहे त्या हे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर ह्या माहितीला आता आपण सुरुवात करूया. तर आपल्याला घटस्थापना करताना पहिल्यांदा आपल्याला कलश लागणार आहे. कलश कलश म्हणजे सृष्टीचे प्रतीक की ज्यात आपण पाणी भरले जाते ते जीवनाचे मूळ मानले जाते. कलशावर आपण पानं आणि नारळ ठेवून आपण देवीला आवाहन करत असतो, आगमन करत असतो देवीचे. असे हे कलश आपल्याला घटस्थापनेत आपल्याला लागणार आहे. तसेच घटस्थापना करताना आपल्याला नारळ लागणार आहे. काही जण घटस्थापना करताना नारळ वापरतात तर काही जण नारळ हे वापरत नाहीत. तर ह्या नारळाचं महत्त्व काय, तर नारळाला आपण श्रीफळ असे म्हणतो. तीन डोळ्याचा नारळ भगवान शिवाचं प्रतीक आहे. नारळ देवीसमोर ठेवला की घरात सुख समृद्धी येते असा समज आहे. तसेच आपल्याला घटस्थापनेसाठी आपल्याला दुर्वा लागणार आहे. जशा गणपतीला दुर्वा प्रिय आहेत म्हणून नवरात्रीतही याचा आपण वापर करत असतो. दुर्वा ही शुद्धता आणि दीर्घायुष्याचे प्रतीक मानले गेलेले आहे. अशी ही दुर्वा आपण घटस्थापनेत वापरतो. तसेच पानं, तर घटस्थापनेसाठी आपल्याला पानं लागणार आहेत. तर आम्रपल्लव अशी ही आपण कलशावर अशी पाने आपण ठेवलेली असतात. तर ही पानं म्हणजे जीवनशक्ती आणि ताजेपणाचे द्योतक आहेत. शमीपणाचं विजयाचं प्रतीक मानले गेलेलं आहे. असं ही पानं आपण घटस्थापनेसाठी आपण वापरत असतो. तर आता घटस्थापनेसाठी आपल्याला माती म्हणजेच आपल्याला ग्रामीण भागामध्ये वावरी असे म्हटले जाते. तर ही मातीसुद्धा आपण घटस्थापनेसाठी वावरी आपण हे आपण घटस्थापनेसाठी आपल्याला वापरायची आहे. तसेच घटस्थापनेसाठी आपल्याला सप्तधान्य लागत असतं. म्हणजे आपल्याला गहू गहू ज्वारी, बाजरी, हरभरा, मका, करडई, सातू हे सप्तधान्य आपण हे घटस्थापनेसाठी वापरत असतो. तर असं ह्या घटस्थापनेसाठी हे धान्य आपण हे नवरात्रीसाठी हे धान्यांचे रोपे उगवतात आणि शेती समृद्धीचे हे प्रतीक मानले जाते. त्यामुळे हे धान्य म्हणजे एक लक्ष्मीचं रूप आहे असं हे धान्याचं महत्त्व आहे. तसेच फुलं, तर घटस्थापनेसाठी आपल्याला फुलंसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहेत. तर आपण देवीसाठी आपण जास्वंदीची, शेवंती, कमळ ही फुले आपण घटस्थापनेसाठी आपण वापरावीत. आता ही फुलं म्हणजे सौंदर्य, पवित्रता पवित्रता आणि भक्तीचं प्रतीक अशी ही फुलं मानले गेलेली आहेत. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हळदी कुंकू. तर स्त्रियांमध्ये सौभाग्याचं प्रतीक म्हणजेच हळदी कुंकू होय. तर हळदी कुंकू म्हणजे हे मंगल कार्तिकासाठी मंगलकारक असं वापरलं जाणारं असं हे हळदी कुंकू आहे. तर असे हे आपण हे ही सामग्री, हे वस्तू आपल्याला घटस्थापनेसाठी आपल्याला लागणार आहेत. तर सर्व मैत्रिणी हा व्हिडिओ अवश्य पहा, म्हणजे घटस्थापनेच्या वेळेस आपले गोंधळ होणार नाही. हे या यादीप्रमाणे सर्व वस्तू तुम्ही घ्या आणि घटस्थापना करा. तुम्हाला जर ही माहिती जर आवडली असेल तर तुम्ही सुद्धा आपल्या मित्र मैत्रिणी आणि आपल्या बहिणींना हा आई बहिणींना हा व्हिडिओ नक्की पाठवा. तर असा हा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय.